नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. मंडळी, दिवाळी जवळ येत आहे. या येणाऱ्या दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. चला तर मग दिवाळीत मानाचं स्थान असलेला झटपट बनणारा खमंग कुरकुरीत चुरमुऱ्याचा चिवडा कसा करायचा ते पाहणार आहोत. यासाठी एक किलो चुरमुरे स्वच्छ जाळून निवडून घ्यायचे. हे चुरमुरे ताजे आणि कुरकुरीत असावे. चुरमुऱ्याच्या चिवड्यासाठी एक वाटी शेंगादाणे, एक वाटी भाजके डाळे, एक वाटी पातळ सुक्या खोबऱ्याचे काप, एक वाटी ताजा कढीपत्ता, अर्धी वाटी तीळ, अर्धी वाटी चिरलेल्या मिरच्या लागणार आहेत. प्रथम कढईत एक वाटी तेल गरम करून त्यात खोबऱ्याचे काप घालून ते लालसर रंगावर खमंग कुरकुरीत तळून घ्यायचे. आता हे तळलेले खोबऱ्याचे काप एका भांड्यात काढून घ्यायचे. आता त्याच तेलात भाजके डाळे गुलाबी रंगावर तळून घ्यायचे. आता हे तळलेले डाळे एका भांड्यात काढायचे. याचप्रमाणे शेंगादाणे तळून घ्यायचे. अर्धी वाटी काजू तळून घ्यायचे. तळलेले काजू काढून घ्यायचे. आता याच तेलात चिरलेल्या मिरच्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. एखादी मिरची मऊ राहिली तर चिवडा सादळू शकतो, त्यामुळे मिरच्या छान खरपूस कुरकुरीत तळून घ्यायच्या. तळलेल्या मिरच्या काढून घ्यायच्या. आता त्याच कढईत एक वाटी कढीपत्ता खरपूस तळून घ्यायचा. मंडळी, मी तुम्हाला आठवण करू इच्छिते की तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. एक वाटी बेदाणे स्वच्छ धुवून पुसून तळून घ्यायचे. हे बेदाणे तेलात घातल्याबरोबर छान फुलून येतात. हे फुगलेले बेदाणे छान गुलाबी रंगावर तळून घ्यायचे. मंडळी, माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील.
पहा मंडळी, बेदाणे छान फुगून गुलाबी खरपूस तळल्या गेले आहेत. आता याच तेलात अर्धी वाटी तेल घालून त्यात पाव वाटी मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यावर यावेळी यात तुम्हाला आवडत असल्यास पाव वाटी बारीक चिरलेले लसूण घालून छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचा. मोहरीनंतर त्यात पाव वाटी तीळ घालून छान परतून गॅस बंद करायचा. आता या गरम तेलात पुढील मसाले झटपट घालून छान मिक्स करायचे. आता यात एक चमचा हिंग घालायचा, दीड चमचा हळद घालायची, छान मिक्स करायचे. एक चमचा गरम मसाला घालायचा, दोन चमचे लाल तिखट घालायचे, छान मिक्स करून घ्यायचे. एक चमचा आमचूर पावडर घालायची, एक चमचा भाजलेली धने जिरे पावडर घालायची, एक चमचा जिरे घालायचे. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. मंडळी, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडतील हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता चुरमुऱ्यामध्ये तळलेले शेंगदाणे, मिरची, कढीपत्ता, काजू, बेदाणे हे सर्व जिन्नस घालून चुरमुरे छान मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये तयार केलेला फोडणीचा मसाला घालून छान एकजीव होईपर्यंत मिक्स करायचे. चुरमुरे मिक्स झाल्यावर सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ घालायचे. पाववाटी पिठी साखर किंवा आवडीनुसार पिठी साखर घालायची. आता पुन्हा एकदा हे मिश्रण छान मिक्स करायचे. चुरमुऱ्यामध्ये हे मिश्रण छान मिक्स झाले पाहिजे. आंबट गोड तिखट चवीचा खमंग कुरकुरीत आणि चटपटीत असा चुरमुऱ्याचा चिवडा तयार आहे. मंडळी, तुम्हाला ह्या चिवड्याची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, तुम्हाला येणाऱ्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी पुन्हा भेटू. धन्यवाद.